आई तुळजा भवानी महाराष्ट्राचे आनंद देवत शिवछत्रपती यांना अभिवादन करून हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे महासाहेब विराटसाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्फृतीचं अभिवादन करून शिवसेना पक्ष प्रमुख अवघ्या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख माननीय उद्धव साहेब ठाकरे शिवसेनेचं युवा नेतृत्व युवा नेते आदित्यसाहेब ठाकरे यांना अभिवादन करून भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून तळागाळातील प्रत्येक जनसामान्याशी ज्यांनी आपलं नातं जोडलं असे काँग्रेसचे नेते माननीय राहुल गांधीजी शरीराने आणि वयाने जरी वार्ध्याक्याकडे झुकलेले दिसले तरी आजच्या महाराष्ट्राच्या राजकारणातलं सर्वात तरुण नेतृत्व राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्रजी पवार यांना अभिवादन करून आजच्या या विजय गोविंद पाटीलजी काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार त्याचबरोबर संदीप पांडेजी यांच्या प्रचाराच्या जाहीर सभेस व्यासपीठावरील व्यासपीठावर त्यांचं अगदी काही काळातच आगमन होणार आहे असे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व आमचे शिवसेनेचे सर्व महाविकास आघाडीचे नेते मंडळी उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो आपल्या सगळ्यांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र विजय साजरा करण्यासाठी आपण सगळे तयार राहा ही ग्वाही या ठिकाणी आपल्यातला सळसळता उत्साह देत आहे किंबहुना हेच वातावरण आज अखंड महाराष्ट्रभर आहे महाविकास आघाडीने एकत्रित येऊन महाराष्ट्र पिंजून काढायचं काम आपल्या नेत्यांनी केलेलं आहे आणि वीस तारखेला मतांच्या रूपात त्याची कापणी करायचं म्हणजे जा पेरणी झालेली आहे ती कापणी करायचं काम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना करायचं आहे कारण ही तशीच आहेत सगळ्यात महत्वाचं बघायचं झालं तर गेले दहा वर्षापासून महागाईचा जो भस्मासूर यांनी आपल्या समोर वाढून ठेवलेला आहे प्रचंड महागाई वन नेशन वन जीएसटी आणला खरा पण पोरग जन्माला येण्यासाठी त्याला जे लागत हॉस्पिटलचा खर्च तिथून जीएसटी ची सुरुवात होते ते त्याला घेतो आपण आंघोळ टोपर लंगोट त्याला लावणार तेल त्याला बाहेरून जाणार दूध डाळ खिचडी प्रत्येक गोष्टीला जीएसटी लागतो त्याला शाळेत ऍडमिशन घ्यायला गेला फीवर जीएसटी आहे त्याचे स्कूल शूज स्कूल युनिफॉर्म स्कूलचं पेन्सिल शार्पनर एवढंच पण आपण थाळीत था, था, लागणारा डाळ तांदूळ गहू तेल साखर सारख्या जीवनावश्यक वस्तू सगळ्या टॅक्स मध्ये आलेल्या आहेत आणि त्यामुळे गरीबाच्या थाळीतलं था, जेवण देखील महाग झालेलं आहे जनधन योजनेच्या माध्यमातून नोटबंदीत आपल्याला सांगितलं आपल्याकडचा काळा पैसा आहे म्हणून आपण सगळा पैसा बँकेत भरला पण आज त्या जनधन योजनेच्या माध्यमातून भरलेला पैसा आपल्याला काढतानाही कमिशन बँकेला द्यावं लागतंय आणि पैसे घेतानाही कमिशन द्यावं लागतंय आपल्याच पैशावर दररोजचा डल्ला मारला जातोय उजव गॅस सिलेंडर त्यांनी बाराशेला केला गेले आठ वर्ष आपण चारशेचा सिलेंडर बाराशेला घेतोय हे आम्हाला सांगताय तीन सिलेंडर तुम्हाला मोफत देणार मी सांगते तीस सिलेंडरचे पैसे मोजताय दर वर्षाला चोवीस सिलेंडर असे गेले आठ वर्षाचे सिलेंडर यांच्याकडे आपले जमा आहे आणि हे बहिणींना सांगताय तीन सिलेंडर मोफत देणार लाखाचा एवढा मोठा कोपऱ्याला लागला कि त्या कोपऱ्याला आपण पोचे पर्यंत पंधरा लाखाचे पंधराशे कधी झाले हे कळलंच नाही आणि पंधराशे देतानाही एवढी की महिलांना त्या ठिकाणी एकतर ती योजनेत सहभाग घेताना नाकी नाव येतायत साठ वर्षाच्या वरची माझी आजी विचारते बाई आम्ही का ग यांच्या लाडक्या बहिणी म्हणून येत नाही आम्ही काही मतदान करत नाही का आणि यांची वक्तव्य बघा हे जेव्हा जेव्हा ज्या त्या ठिकाणी व्यासपीठावर येतात ते काय विचारतात काय मग बहिणं यांना विचारला पाहिजे गर्दीतून कुणीतरी आवाज करून दादा हो हे पंधराशे रुपये काय तुम्ही गावची तुमची जमीन बंगला शेती प्रॉपर्ट्या विकून आम्हाला दिलेल्या आहेत का देवेंद्र भुयार सारखे राणा सारखे धनंजय महाडिक सारखे यांचे आमदार सांगतात अगर या की इकडच्या महिला जर समोरच्या रॅलीत दिसल्या तुझ्या घरचे पैसे दिलेस का आम्हाला सांगता आलं पाहिजे हे पंधराशे रुपये आमचे आहेत आम आमच्या टॅक्स मधला पैसा तुम्ही आम्हाला देता आणि वर तुमची दादागिरी आम्ही खपून घ्यायची बहिणींना सांगता आलं पाहिजे आम्हाला माहित आहे लोकसभेला लागली मतांची कडकी आणि म्हणून तुम्ही रुपये किलो कडधान्य तेल डाळी सगळ्याचे भाव गगनाला भिडलेले आहे अरे काल परवाचा स्टॅम्प पेपर जो शंभर रुपयाला येत होता तो आता कितीला झाला पाचशे रुपयाला झाला लक्षात घ्या यांच्याकडे खर्च करायला साडेसात लाख कोटीचा सा धोजा असतानी महाराष्ट्राच्या तिजोरीवर चढवलेला आहे पण यांना आर्थिक गणित माहित नाही एका बाजूला उत्पन्न घटवलेलं आहे तुम्ही विचार उत्पन्न विचार उत्पन्न कसं घटवलं वेदांता पॉक्सकॉन बल ड्रग पार्क मेडिकल डिव्हाइस पार्क सोलार प्रकल्प चिप प्रकल्प हे महत्वाचे उद्योग जे महाराष्ट्रामध्ये येत होते ते उचलून उचलून बाहेर गुजरात मध्ये आणि इतर राज्यामध्ये बाहेर पाठवले गेले महाराष्ट्राचं खच्चीकरण केलं गेलं वसईच काय अख्ख्या गुजरात मध्ये दे। म्हणजे देग वेगवेगळ्या प्रकारे देशाची आर्थिक राजधानी असलेली आपल्या महाराष्ट्राचा नात असलेल्या मुंबईच ही आर्थिक आहेत करन आणि एका बाजूला काँग्रेसच्या काळात जेव्हा हे होत हे होत होत तेव्हा हे सद्गृहस्थ पंतप्रधान मोदी यांना रेवडी कल्चर म्हणायचे आणि आज कॉपी करतात, काँग्रेसचा सगळ्या योजनांची नाव बदलून टाकतात गॅरंटी शब्द देखील कोणाचे, आहे मोदीची गॅरंटी आली कुठून काँग्रेसच्या वचननाम्यातून म्हणजे त्यांचे शब्दही चोरायला लागलेले हे लोक आहेत या लोकांना हवेतून पैसा काढायची जादू माहीत नाही ना देवा भाऊंना माहिती आहे ना गुलाबी जॅकेटवाला अजित भाऊंना माहीत आहे ना, ना दाडीवाला माहिती आहे त्याच्यामुळे हा पैसा खर्चाचा हवेतून निघणार नाहीये हा पैसा काढण्यासाठी परत ते जनतेच्या किशात हात घालणार आहे तुमची महागाई वाढणार आहे तुमचे टॅक्सेस वाढणार आहे त्यामुळे ह्या पंधराशे घातले की ह्या खिशातून पंधरा हजार काढायची व्यवस्था यांनी केलेली आहे माझ्या बहिणींनो हे लबाडा घरचं जेवण आहे हे आपण समजलं पाहिजे गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी आम्हाला वाटायचं ड्रग्स नुसतं चित्रपटात दिसत पण गेल्या दहा वर्षात ज्या पद्धतीने एम डी ड्रग सारखा ड्रग सुद्धा शाळेच्या जवळच्या पानपट्टीवर मिळते आठवी नववीतली ही आपली मुलं नशेबाजीकडे झुकलेली आहे याच क्रेडिट ही आपण भ्रष्टाचारी जनता पक्षाला द्यायला पाहिजे त्या ठिकाणी सत्तर बहात्तर सरकारी परीक्षा झाल्या साठ परीक्षांचे पेपर फुटले आमच्या मुलांनी अभ्यास करून करून त्यांचा कणा मोडला पण आज सरकारी नोकऱ्यांमध्ये त्यांना स्थान नाही कारण त्यांची वय झालेली आहे क्रेडिट त्यांना आपण द्यायला पाहिजे का अशा पद्धतीने बाहेर सरकारी नोकऱ्यांमध्ये मुलांना स्थान नाही दुसऱ्या बाजूला शैक्षणिक धोरणाची चढ सगळ्या बाजूने बट्ट्या बोळ आणि याच्यामध्ये काही व्यवस्था लावायची म्हणून निराश झालेली पिढी जेव्हा घरात सोफ्यावर बसते तेव्हा पूर्वी कधीतरी पत्त्यांच्या बाजूचे पालक येऊन सांगायचं बघा तुझा मुलगा तिथे दिसतोय जुगार मिळताना आता बाहेर जायची गरज नाही हातात काय दिलेलं आहे त्यांनी मोबाईल आणि मोबाईल मध्ये हो आहे जंगली रमे सारखे जुगार घरात सोफ्यावर बसल्या बसल्या पूर्व देश धडीला लागत आहे अशा पद्धतीचं भविष्य भारताच तयार करण्याचं पात्र या भ्रष्टाचारी जनता पक्षावर आहे या महायुतीवर आहे महिला सुरक्षिततेच काय बोलायचं महिला सुरक्षिततेची प्रचंड भूम तीन आणि चार वर्षाच्या बदलावर बदलापूरच्या पोरींवर अत्याचार झाले बारा तास लागले त्या मुलीची तक्रार घ्यायला की माझ्या मुलीवर अत्याचार झालेला आहे तक्रार घ्या सांगत असताना पोलीस अधिकारी सांगत होते तक्रार घेऊ नका भाजपचे अडकले जातील आणि जेव्हा रस्त्यावर जनता उतरली तेव्हा ही तक्रार त्यांना घ्यावी लागली आणि ही तक्रार घेतल्यानंतर अक्षय शिंदे जर उचकटला तर आपल्या भाजपच्या नेते नावा बाहेर येतील म्हणून त्याचा फेक इंकाउंटर केला गेला मला त्यांना प्रश्न विचारायचे आहे <laughs> काँग्रेसचे राष्ट्रीय प्रवक्ते मल्लिकार्जुन खडगेजी यांचा आगमन या ठिकाणी होत आहे सर्वांनी टाळांच्या लगदात त्याचं स्वागत करायचं आहे या सगळ्या मुद्द्यांवरती प्रचंड वाढलेली महागाई प्रचंड वाढलेली बेरोजगारी नशेबाजी फसलेलं शैक्षणिक धोरण महिला असुरक्षितता या मुद्द्यावर बोलायचं सोडून हे काय बोलतायत हे बोलतायत कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे आम्ही त्यांना विचारतोय बाबा कोण बटेंगे कैसे बटेंगे और कटेंगे तो कौन कटेंगे कैसे कटेंगे अगर वो कटेंगे तो तुम्हारे क्या करने वाले? हैं तुमचं गृह काय करणार आहे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेला आहे जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण सगळ्यांनी त्यांचं स्वागत करायचंय मल्लिकार्जुन खरगे देशाच्या सर्वोच्च मंदिराचे विरोधी पक्षनेते बाळाजयक मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचं इथे आगमन झालेलं आहे वसई विरार जिल्हा काँग्रेस तर्फे आम्ही त्यांचे हार्दिक स्वागत करतो देशाच्या सर्वोच्च स्थानी देशाच्या सर्वोच्च मंदिरात विरोधी पक्ष मल्लिका मल्लिकार्जुन खरगे साहेब यांचा या मंडपात वसई काँग्रेस तर्फे तसंच महाविकास तर्फे आम्ही स्वागत करतो काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा सा। खरगे सहा आगे म्हण खरगे सहा आगे म्हण खरगे सहा आगे बडो आपल्या अध्यक्षांचं स्वागत करायचं आहे जोरदार टाळ्यांच्या गजरात खरगे साहेबांचं स्वागत करायचं आहे आणि वसई वसईचा आवाज दिल्लीला पोहोचवायचा आहे माननीय अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राज्यसभा विरोधी पक्ष नेते श्री मल्लिकार्जुन खरगे साहेब हे मंचावर विराजमान झालेले आहेत त्यांचा वसनविरार जिल्हा काँग्रेस तर्फे तसेच महाविकास तर्फे आम्ही सर्व स्वागत करतो खरगे साहेब आगे बनो! खरगे साहेब आगे बनो! बैठ दे दे पड़। दे के देखो मैडम खड़े होकर बैठो बैठ जाओ तेरा राजू बैठ जाओ बैठ जाओ बैठो फटाफट अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के अध्यक्ष खासदार श्री सोनिया माननीय मल्लिकार्जुन खड़गे साहब राज्यसभा विरोधी पक्ष के नेता शिवाजी महाराज शिवाजी महाराज आधुनिक शिल्पकार पंडित जवाहरलाल नेहरू यांना पुष्पहार घालतील संदीप पांडे साहेब मी शिवसेनेच्या तो संजय राय गाडी मॅडम यांना विनंती करेन की